नमस्कार माझ्या बालमित्रांनो, ह्या स्मिताजीने तुम्हाला आपल्या सगळ्यांचं आवडतं दैवत विठोबा याची एक गोष्ट सांगितली होती, तुम्हाला ती खूप आवडली. तर आज मी ना तुम्हाला ह्या विठोबाचे जे असंख्य भक्त आहेत त्यापैकी संत चोखामेळा यांचा एक अभंग सांगणार आहे आणि त्या अभंगाचा अर्थ सांगून आपल्याला त्याचा आपल्या आयुष्यात काय उपयोग आहे तेही सांगणार आहे. तर तो अभंग असा आहे. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जळ नव्हे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. याचा अर्थ असा आहे की कुठलीही गोष्ट वरून कशी दिसते त्याच्यावर त्याची उपयुक्तता किंवा त्याचा आपल्या आयुष्यात उपयोग काय आहे हे ठरवून आपण चालत नाही, तर ती नक्की त्याचा आतले जे चांगले फायदे आहेत किंवा आपल्याला ज्यामुळे आपल्या आयुष्यात चांगला उपयोग होणार आहे त्याचा विचार करूनच ती आपण गोष्ट घ्यायला हवी. आता ऊस जरी वरून दिसायला काळा कुट्ट असला, बरा नसला, वा वेडावाकडा असला तरी त्यातला रस अतिशय चांगला असतो. म्हणून केवळ ऊस घाणेरडा दिसतो म्हणून तो वाईट आहे असं म्हणून चालणार नाही. किंवा नदी वेडीवाकडी वळणं घेत जाते म्हणून त्यातलं पाणी मात्र चांगलंच असतं, ते आपल्या आयुष्यात खूप उपयोगी असतं. तसंच आपल्याला चोखामेळा काय म्हणतो की मी जरी वरून दिसायला चांगला नसलो तरी माझ्या मनातला भाव चांगला आहे. तेव्हा आपण कुठलीही गोष्टीचं जे परीक्षा आहे ती घेताना की केवळ ती गोष्ट वरून चांगली दिसते का त्याची उपयुक्तता चांगली आहे ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. केवळ टी व्हीवर आपल्या रा अनेक जाहिराती दिसतात, त्या दिसायला छान दिसतात म्हणून त्या तशाच चांगल्या असतात असं ठरवून नाही चालणार. तर आपल्याला त्या गोष्टींचा आयुष्यात खरंच किती उपयोग आहे आणि त्या खरंच गोष्टी तशा आहेत का हे जाणून घेऊन त्या गोष्टी घेणं खूप गरजेचं आहे. हा या आपल्या आत्ताच्या आयुष्यातल्या सगळ्या घडामोडीसाठी या अभंगाचा असा आपण अर्थ ज समजून घेणं खूप आवश्यक आहे असं वाटतं. कसं वाटलं तुम्हाला माझं हे सांगणं? जर आवडलं तर माझ्या चॅनेलला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझं चॅनल शेअर करा.